दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या यशस्वीतेसाठी महाराष्ट्र चेंबर सक्रिय सहभाग घेणार आहे. चेंबरकडून आमदार देवयानी फरांदे, राहुल ढिकले, सीमा हिरे यांना कुंभमेळ्यासाठी आवश्यक त्या पायाभूत सोयी सुविधा, घाटांचा विकास, रस्ते, रेल्वे सुविधा उपलब्ध होण्यासाठी प्रस्ताव बैठकीत देण्यात आला आहे. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांसाठी भरीव योगदान मिळावं यासाठी Maharashtra Chamber of Commerce, Industry and Agricultural हे प्रयत्न करणार आहेत. त्याचबरोबर पालकमंत्री, खासदार, जिल्ह्यातील सर्व आमदार, शासकीय अधिकारी यांच्याबरोबर समन्वयक बैठक आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती चेंबरचे उपाध्यक्ष संजय सोनवणे यांनी दिली आहे. यावेळी व्यापार उद्योग वाढीसाठी आणि कुंभमेळ्याच्या दृष्टिकोनातून आवश्यक त्या सर्व सोयीसुविधा शासनामार्फत उपलब्ध करून देण्यात येतील असं आश्वासनही तीनही आमदारांनी दिलंय. याप्रसंगी शाखा चेअरमन अंजू सिंघल, कांतीलाल चोपडा, शाखा को चेअरमन संजय राठी, कार्यकारिणी सदस्य सोनल दगडे, संदीप सोमवंशी, हेमंत कांकरिया, विकास पगारे, प्रशांत जोशी, स्वप्नील जैन, सचिन शहा, मंदार वाईकर यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी, सदस्य यावेळेस उपस्थित होते.
चेंबर्स ऑफ कॉमर्सचे सर्व पदाधिकारी, जितोचे सर्व पदाधिकारी, सोनलताई दगडे आणि आत्ता ज्यांचा आमचा सत्कार झाला ते आमचे युवा नेते आदरणीय आमदार राहुलभाऊ ढिकले आणि आमदार सीमाताई हिरे आणि इथं उपस्थित सर्व मान्यवर, मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानते की तुम्ही आम्हाला मतं दिली म्हणून आम्ही निवडून आलो आणि तुमच्या मतांमुळे आम्ही निवडून गेलेलो आहोत. त्यामुळे आम्ही तिघही असे आहोत की आम्ही काम करणारे आहोत. तुम्ही जर बघितलं असेल की राहुल भाऊंची सेकंड टर्म आहे, माझी आणि सीमाताईंची आता तिसरी टर्म आहे. पण तू जेव्हा जेव्हा महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्सने आम्हाला हाक दिली असेल किंवा जितोने आम्हाला हाक दिली असेल तेव्हा आम्ही आपल्या सोबत असतो. आणि व्यापाऱ्यांच्या बाबतीमध्ये केलेल्या टीकेला संजू भाऊ मी उत्तर दिलेलं होतं संजय राऊतांच्या, आम्ही त्याचा निषेध पण केला होता. आणि चुकीची गोष्ट आहे की व्यापारी आहे म्हणून जी एस टी जमा होतो, जी एस टी जमा होतो म्हणून सरकार चालतं. त्यामुळे अशा पद्धतीच्या लोकांना लोक जनतेने, व्यापाऱ्यांनी, सगळ्यांनी जागा दाखवलीच, परंतु त्यांना त्यांचा पराभव जो होता तो दिसत होता आणि त्याच्यामुळे असं म्हणतात ना की पायाखालची वाळू सरकली की माणसं बेताल बोलायला लागतात. माझी तर निवडणूक अजूनच वेगळी होती, म्हणजे निवडणूक विकासावर होती का भलत्या कुठल्या विषयांवरती होती आणि कोणी कोणावर काय बोलावं हा पण जरा एक मुद्दा आहेच. नाशिक शहर तसं खूप छोटं आहे, कोण काय करतं आणि कोण कसं आहे हे नाशिककरांना खूप चांगलं माहिती आहे. त्यामुळे मी कधी चिंता त्या विषयाची केली नाही. पण माझा मतदारसंघ थोडा अवघड होता, कारण जवळपास नव्वद हजार मुस्लिम समाजाची मतं आहे आणि भारतीय जनता पार्टीला आम्हाला ह्या समाजाची मतं फारशी कधी पडत नाही. त्यामुळे ती नव्वद हजार वजा करायची आणि मग माझ्या विजयाचं गणित मला बांधायचं होतं. परंतु तुमच्यासारख्या लोकांनी, सर्व सुज्ञांनी खूप चांगला निर्णय घेतला आणि मला आपण निवडून दिलं, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानते.
बाकी सगळ्या गोष्टी बोलले, परंतु जेव्हा जेव्हा आपल्याला गरज लागली किंवा आम्ही मदतच केली. माझ्या मतदारसंघातले बरेच लोक तुमच्या सकट इथे आहेत. प्रत्येकजण हा कुटुंबाप्रमाणे माझ्या मागे उभा राहिला. आमचा हेमंत शेठ असतील किंवा आमचे भाऊ असतील, या सगळ्यांनी मदत केली आणि त्याच्यामुळे मी आमदार आहे आणि ती जाणीव पण मला आहे. आणि जेव्हा जेव्हा भविष्यात आपल्याला काही आमचे राका शेठ आहेत, काही काम पडलं तर सांगा, आपण सर्व आमदार आपल्यासाठी नक्कीच एक चांगला स्टँड घेऊ. आपला जितो विषय सांगायचं तर जैन स्थानकाला मला वाटतं सगळ्यात जास्त निधी हा मी दिला आहे, कारण आपल्या चांभार लेन असेल किंवा जैन स्थानक असेल किंवा नाशिक रोडचं जैन स्थानक असेल, त्या भागात जास्तीत जास्त निधी देण्याचा प्रयत्न पाच वर्षात केला आहे. आणि जैन समाज सुद्धा शंभर टक्के, शंभर नव्हे तर दोनशे टक्के आमच्या मागे उभं राहिला, ही मला सांगताना आनंदाची बाब आहे. आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो, कारण आपण जे आहेत ते बी जे पी परिवारातला आहात आणि आमच्यासमोर पैशाचा पाऊस पडत असताना आपण सर्व आमच्या मागे उभं राहिला, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळे आपला विश्वास हा नक्कीच सार्थ ठरवू. नंतर परत आपल्याला भेटू आणि ज्या ज्या मागण्या आहेत त्याच्याविषयी सविस्तर चर्चा करू. आज नेमके कार्यक्रम खूप आहेत, त्याच्यामुळे जास्त न बोलता आपले परत एकदा सर्वांचे आभार मानतो.
Maharashtra Chamber of Commerce, Industries and Agriculture जी महाराष्ट्रातल्या सर्व व्यापारी उद्योजकांची शिखर संस्था आहे, या शिखर संस्थेकडनं आज नाशिक म शहरातील नवनिर्वाचित तिन्ही आमदार यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्र चेंबर हे कायम उद्योग क्षेत्रासाठी, व्यापार व्यापाऱ्यांच्या समस्यांसाठी नवीन नवीन काय करता येईल किंवा त्यांच्या ज्या समस्या आहेत त्याच्यातनं काय मार्ग काढता येईल याच्यासाठी केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, याच्यामागे पाठपुरावा करत असते. आणि हा पाठपुरावा करत असताना स्थानिक आमदार हे महत्त्वाची भूमिका निभावत असतात. त्यांचं सहकार्य चेंबरच्या तर्फे किंवा चेंबरच्या माध्यमातून व्यापार उद्योजकांना राहावं या या सत्कारामागचा उद्देश होता. चेंबर ही संस्था ही पक्षविरहित असली तरीही जे राज्यकर्ते असतात त्यांना बरोबर घेतल्याशिवाय कुठलेही प्रश्न व्यापाऱ्यांच्या उद्योगांच्या मार्गी लागू शकत नाही, याची पूर्ण जाणीव चेंबरच्या सदस्यांना आहे. आणि भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये चांगले चांगले उद्योग यावे, व्यापाऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्याच्यातनं निवारण व्हावं याचा प्रयत्न चेंबरच्या माध्यमातून करणार आहोत. नाशिकच्या बाबतीत बोलायचं झालं तर दोन हजार सत्तावीसमध्ये येऊ घातलेला जो कुंभमेळा आहे त्या कुंभमेळ्याच्या निमित्ताने नाशिक शहरासाठी जास्तीत जास्त निधी हा केंद्र शासनाकडनं ज्या पद्धतीने सध्या प्रयागराजला पुढच्या फेब्रुवारीमध्ये येऊ घातलेला जो काही सिंहस्थ आहे तिथे बावीसशे कोटी रुपये रेल्वेने नुसते खर्च केलेले आहेत. बत्तीसशे करोड रुपये हे राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्यामार्फत दिलेले आहेत. साधारणतः बावनशे कोटीच्या आसपास निधी हा केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या मार्फत प्रयागराजमध्ये होणार आहे. तर मला वाटतं नाशिक आणि त्र्यंबकेश्वर या दोघांचं महत्त्व लक्षात घेता नाशिक शहराला साडेसहा हजार कोटीहून अधिक महत्त्वाचे रक्कम ही सिंहस्थ निधी मिळून मिळावी ही अपेक्षा या चेंबरच्या माध्यमातून आमदारांकडनं आणि खासदारांमार्फत आम्ही केंद्र शासनाकडे मागणार आहोत. धन्यवाद.
News today Nashik.